नमस्कार मित्रांनो, आज आपण शब्दलेखन भाग एकमध्ये साधे शब्द आणि कानायुक्त शब्द पाहणार आहोत. आपण साधे शब्द लिहित असताना किंवा कानायुक्त शब्द लिहित असताना शब्द लिखाण हे सरळ असायला पाहिजे आणि दोन अक्षरामध्ये समान अंतर असायला पाहिजे. तर सुरुवातीला आपण साधे शब्द बघूया. नमन, शरद. सरळ व्यवस्थित दोन शब्द अक्षरामध्ये समान अंतर, त्यामुळं आपलं अक्षर सुंदर दिसायला लागतं. कमळ लिहित असताना थोडंसं सावकाश लिहितं. सुरुवातीला जसा जसा तुमचा सराव होईल तसं तसं त्याची तुम्ही स्पीड वाढवू शकता. र थ र स क र व र ख ळ. व्यवस्थित सावकाश, डोक्यावरची रेषा तुटक न मारता सरळ मारा. न ळ व ळ भ र अ ज य. तर हे आपण साधे शब्द लिखाण केलेले आहेत आणि त्यामध्ये सार द या दोन अक्षरामध्ये सारखा अक्षर अंतर ठेवलेलं आहे आणि सरळ लिहिलेलं आहे. आता याच्यानंतर आपण कानायुक्त शब्द पाहणार आहोत. र र ला काना रा म राम काम क क ला काना का म.
सरळ व्यवस्थित सावकाश लिहा. आपण जर सरळ व्यवस्थित सावकाश जर लिहिलं तर त्याचा फायदा आपल्याला पुरेपूर होत असतो. आपण सुरुवातीला ज्या अक्षर अवयवांचा सराव केलेला आहे, या अक्षर अवयवाच्या सरावामुळं आपल्यामध्ये आणखीनच थोडीशी भर पडते आणि त्या सरावानुसार आपण जर लिखाण जरी केलं आणखीन तर आपलं अक्षर सुंदर व्हायला जास्त वेळ लागत नाही. त्यासाठी आपण जास्तीत जास्त त्याचा सराव करा आणि हळूहळू आपली स्पीड त्याच्यामध्ये वाढवायची असते. पाय, वसा, स सलकाना सा, ससा, स स सलकाना सा. मी सरळ, माझी रेषा सरळ, माझं अक्षरसुद्धा सरळ. त्यामुळं आपण सरळ आहे, आपलं अक्षरसुद्धा सरळ असायला पाहिजे, जेणेकरून दिसण्यामध्ये आणखीन त्याच्यामध्ये सुंदरता येत असते. क कलाकाना का, म, ना, क. व्यवस्थित त्या स्ट्रोकमध्ये अक्षर लेखन करायचं आहे. तर अशा पद्धतीत आपण साधे शब्द आणि कानायुक्त शब्द पाहिलेले आहेत. याच्यामध्ये साधे शब्द याला काना नाही, वेलांटी नाही आणि मात्राही नाही. आणि या शब्दामध्ये कानायुक्त शब्दामध्ये एक काना आहे. प्रत्येक शब्दाला एक एक काना दिलेला आहे आणि त्या कानायुक्त शब्दानुसारच आपण अक्षरलेखन केलेलं आहे. असंच साधे शब्द आणि कानायुक्त शब्दाचा जास्तीत जास्त सराव करा आणि आपले अक्षर सुंदर करा. धन्यवाद.